या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर.
नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford. अवैध दारूसह खारेपाटण चेकपोस्टवर अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल जप्त. निलेश राणेंचा वाढदिवस, किरण सामंतांची हजेरी आणि नारायण राणेंचे आशीर्वाद. आणि सिंधुदुर्ग रत्नागिरी नारायण राणेंचा गड, प्रमोद जठारांचा पुनरुच्चार. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford. आता पाहूया सविस्तर बातम्या.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
खारेपाटण चेकपोस्टवर गोवा बनावटीच्या अवैध दारूनं भरलेल्या आयशर टेम्पोसह तब्बल त्रेसष्ट लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल कणकवली पोलीस आणि एक्साईज कणकवलीच्या पथकानं ता पकडला आहे. या गुन्ह्यात अहमदाबाद गुजरात येथील टेम्पो चालक मालक दिनेश रमेश व्यास याला अटक करण्यात आली आहे. खारेपाटण दूरक्षेत्राचे पोलीस नाईक उद्धव साबळे यांच्या सतर्कतेमुळे ही अवैध दारू पकडण्यात यश आलंय. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सिंधुदुर्ग पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले, कणकवली पोलीस निरीक्षक शमशेर तडवी यांच्या सूचनेनुसार पोलीस यंत्रणा अधिक अलर्ट झाली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता जाहीर झालेली असतानाच मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर खारेपाटण पोलीस चेकपोस्ट इथं अठरा मार्चला सकाळी साडेसहा वाजता गोव्याहून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या आयशर टेम्पोची पोलीस नाईक उद्धव साबळे यांनी तपासणी केली. टेम्पोच्या हौद्यात दारूसाठा आढळताच साबळे यांनी वरिष्ठांना याबाबत कळवलं. चेकपोस्टवरील टीम आर एल शिंदे, बापू कुचेकर यांनी एक्साईज कणकवली निरीक्षक नितीन शिंदे यांना कळवलं. त्यानंतर कणकवली पोलीस तसेच एक्साईजच्या पथकानं संयुक्त कारवाई करत तब्बल अठ्ठावीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे रुपयांचा अवैध दारूसह पस्तीस लाख रुपये किमतीचा आयशर टेम्पो असा एकूण त्रेसष्ट लाख अठ्ठ्याऐंशी हजार चारशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. अधिक तपास कणकवली पोलीस करतायत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel. Shri Tulja Bhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tulja Bhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Nilesh राणेंच्या बर्थडे सेलिब्रेशनला किरण सामंत यांनी खास हजेरी लावली. मालवणातल्या राणेंच्या बंगल्यावर जात त्यांनी निलेश राणेंना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर नारायण राणेंचे पाया पडत आशीर्वाद घेतले. बदललेल्या राजकीय समीकरणांमुळे राणे आणि सामंतांची ही भेट भेटीची ही घटना वरवर पाहता तशी काही विशेष नसली तरी मात्र मागच्या काही दिवसांपासून वारंवार होणाऱ्या भेटी, स्नेहभोजन आणि वाढ आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद LIVEचं YouTube channel. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅब I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. सिंधुदुर्ग रत्नागिरी लोकसभा इलेक्शनचं बिगुल वाजलंय, त्यामुळे आता प्रशासनही अलर्ट झालंय. मतदारसंघामध्ये जनजागृती व्हावी यासाठी प्रशासनाच्या वतीनं विविध कार्यक्रम घेण्यात येणार आहेत. तर याच पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी मतदारांना महत्त्वाचं आवाहन केलंय.
नमस्कार. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस भारत निवडणूक आयोगाने दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी कार्यक्रम निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्या अनुषंगाने रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यामध्ये लोकसभा सार्वत्रिक निवडणूक होणार आहे. त्यासाठी निवडणुकीची अधिसूचना दिनांक बारा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध होणार असून मतदानाचा दिनांक सात मे दोन हजार चोवीस निश्चित करण्यात आलेली आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ व रत्नागिरी जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ असे एकूण सहा विधानसभा मतदारसंघ असून रत्ना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ संघामध्ये कणकवली विधानसभा मतदारसंघ, कुडाळ मालवण मतदार विधानसभा मतदारसंघ आणि सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ या तीन विधानसभा मतदारसंघाचा समावेश आहे. जिल्ह्यामध्ये एकूण तिन्ही विधानसभा मतदारसंघात सहा लाख सत्तावन्न हजार सातशे ऐंशी इतके मतदार असून त्यामध्ये कणकवलीमध्ये कणकवली विधानसभा मतदारसंघ त्यापैकी कणकवली विधानसभा मतदारसंघात दोन लाख पंचवीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी, कुडाळमध्ये दोन लाख दहा हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर व सावंतवाडी येथे दोन लाख एकवीस हजार आठशे चौदा इतके मतदार आहेत. जिल्ह्यामध्ये तिन्ही विधानसभा मतदार क्षेत्रामध्ये मिळून एकूण नऊशे अठरा मतदान केंद्र निश्चित करण्यात आलेली आहे. आता इलेक्शनच्या बाबतीत आठ अठरा पूर्ण झालेल्या नऊ मतदारांचा मतदारांच्या बाबतीत के ऑक्टोबर तेवीसपासून नऊ मतदार जागृती कार्यक्रम जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी राबवण्यात आले. त्यामध्ये वे जे शासकीय महा जी वेगवेगळी महाविद्यालय आहेत त्या महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांचे मेळावे घेण्यात येऊन व व विद्यार्थ्यांचे मेळावे घेऊन नवीन मतदारांची नोंदणी करण्यात आलेली आहे करण्यात आलेली आहे आणि ही कार्यवाही जिल्ह्यामधील सर्व शाळा सर्व शाळा महाविद्यालयामध्ये करण्यात येऊन आणि आताही ती कार्यवाही सुरू आहे. तसेच मतदानाचा मतदानाचे पर्सेंटेज वाढण्यासाठी स्वीपच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्टिव्हिटी जिल्ह्यात सुरू करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये होर्डिंग लावणे, रास्तभाव दुकानदार रास्तभाव रास्तभाव जे पब्लिक प्लेसेस आहेत, रास्तभाव दुकानं आहेत, अशा मोक्याच्या ठिकाणी देखील वेगवेगळ्या प्रकारची मतदारांना जागृत करण्यासाठी मतदारांनी मतदानासाठी जाग मतदारांना जागृत करण्यासाठी फलक होर्डिंग लावण्यात आलेले आहेत. तसेच शाळानिहाय प्रभात फेरी देखील करण्यात आलेली आहे आणि महत्त्वाच्या मोक्याच्या ठिकाणी पथनाट्य हे देखील आयोजित करण्यात येत आहे. आणि ही ॲक्टिव्हिटी ही स्वीपची ॲक्टिव्हिटी ही ही सतत सुरू असणारी ॲक्टिव्हिटी जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुरू असून या अनुषंगाने मतदारांना नवीन मतदारांना मतदानासाठी प्रवृत्त करणे, मतदानामध्ये भाग घेण्यासाठी प्रवृत्त करणे व त्याचबरोबर नऊ मतदारांची देखील नोंदणी करणे ह्या दोन्ही दोन्ही बाबी विचारात घेऊन कार्यक्रम निश्चित करण्यात आलेले आहेत. आणि ह्या त्याच अनुषंगाने निवडणुकीच्या बाबतीत जिल्ह्यामध्ये जी निवडणुकीची पूर्ण तयारी ही प्रगतीपथावर आहे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद LIVEचं युट्यूब चॅनल.
अनंत टी दे रिफ्रेश हमी. सिंधुदुर्ग रत्नागिरी केंद्रीय मंत्री नारायण राणेंचा गड असून आमची पहिली पसंती त्यांना आहे, असं मत माजी आमदार भाजपा लोकसभा प्रमुख प्रमोद जठार यांनी व्यक्त केलंय.
ना, हा सिंधुदुर्ग रत्नागिरी हा राणे साहेबांचा गड आहे आणि आमची पहिली पसंती कार्यकर्त्यांची सगळ्यांची नारायणराव राणे साहेबच आहे.
तशा प्रकारची मागणी केली का केंद्राकडे?
येस, आमचं आमची पसंती ती आहे. नारायण राणेंनी सिंधुदुर्गाची सोडा अख्ख्या देशाचा सात लाख कोटीचा बजेट सांभाळत झाला ना. काल भूमिपूजनाचा दोनशे कोटीचं टी सी सी सेंटर सुरू केलंय, स्वतःचं हॉस्पिटल आहे, मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे. आता ह्या हा काल रवी चव्हाणांनी जे पाच हजार कोटी रुपये आणले पी डब्ल्यू डी मिनिस्टर म्हणून, ह्याच्या सगळ्याचा आराखडा राणे साहेब आणि सगळी मंडळी राजन तेली साहेब बघून सुचवतात म्हणून येते ना भाऊ. पंधरा हजार कोटी रुपये मुंबई गोवा हायवेला राणे साहेब आणि आम्ही सगळी मंडळी गडकरींना जाऊन भेटलो, केंद्रात भेटलो. राणे साहेबांसारखा ताकदीचा माणूस उभा राहिला की करोडोच्या करोड रुपये कोकणात येतात. पंधरा हजार कोटी रुपये आले. रिफायनरी तीन लाख कोटीची अजूनही येणार येणार म्हणून आपण म्हणतोय, ती राणे साहेबांच्या ताकदीवरच आहे. तीन लाख कोटी रुपये. उद्या आम्ही सिव्हलसाठी पुन्हा प्रयत्न करतोय राणे साहेबांच्या ताकदीवरती. एवढ्या मोठ्या ताकदीचा माजी मुख्यमंत्री असलेला असा हा आमच्या कोकणाचा असेट आहे ना. आम्हाला त्याच्या त्यांच्यामुळे जर कोकणाचा फायदा होत असेल तर काय प्रॉब्लेम आहे?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद LIVEचं युट्यूब चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत पंधरा हजारच्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याऐंशी त्र्याण्णव पंधरा, चौऱ्याऐंशी शून्य आठ ऐंशी पस्तीस छत्तीस आणि शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस एकोणचाळीस तेहतीस. काजू शेतकऱ्यांना हमीभाव मिळेल तेव्हा मिळेल, परंतु तातडीचा दिलासा म्हणून अनुदान या रूपानं दीड लाख काजू शेतकऱ्यांना किलो मागे दहा रुपये देण्यात येणार आहेत. दोन हजार किलोपर्यंत तीनशे कोटी देण्याचं सरकारनं मान्य केल्याची माहिती प्रमोद जठार यांनी दिली आहे.
अजूनही काही लोकांचा समज गैरसमज असू शकतो की हे नक्की काय झालं. तर दोन तीन गोष्टी होत्या. एक तर काजू बी शेतकऱ्यांना हमीभाव मिळावा अशा प्रकारची काही मागणी अनेक वर्षाची लोकांची पेंडिंग होती.
त्यानंतर ती आली मागणी भावांतरप्रमाणे आम्हीच मागणी केली होती की गोव्याच्या धर्तीवर देण्यात. आता या सगळ्या गेल्या दीड दोन महिन्याच्या आमच्या पाठपुरा राजनभाई तेली, मी, आमदार नितेश राणेजी, पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण, आम्ही सगळे अब्दुल सत्तार जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांकडे आम्ही ह्या गेल्या दीड दोन महिना पाठपुरावा करतोय, सरकारी दरबारीत प्रशासनाकडनं माहिती घेतोय. आणि मग आमच्या लक्षात आलं की केंद्र सरकारच्या हमीभाव यादीमध्ये ते फळपीक असल्यामुळे त्याला अडचण येते, बा जे रेग्युलर इसेन्शियल पीक नसल्यामुळे त्याला अडचण येते आणि गोव्याच्या धर्तीवर असलेली जी काजूची खरेदी यंत्रणा आहे ती आपल्याकडे नसल्यामुळे आपल्याला ते देण्यात पण दिरंगाई निर्माण होते. मग याच्यातला मध्यम मार्ग काय करावा, तर दीड लाख शेतकरी जे आहेत सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूरच्या काही भागात, या लोकांना तातडीचा दिलासा म्हणून किमान अनुदान या स्वरूपामध्ये या निवडणुकीपूर्वी काहीतरी पोचलं पाहिजे म्हणून कॅबिनेटमध्ये एक निर्णय आम्ही सगळ्यांनी आग्रहाने त्यांना घ्यायला लावला की जेव्हा तुम्ही हमीभावाच्या यादीत जाल तेव्हा द्याल, तुम्ही खरेदी यंत्रणा उभी कराल तेव्हा कराल, पण आम्हाला तातडीची मदत म्हणून आम्हाला हवीच आहे. या दृष्टीने किलो मागे दहा रुपये म्हणजे साधारणतः दोन टनापर्यंत म्हणजे दोन हजार किलोपर्यंत म्हणजे वीस हजार रुपये सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूरच्या भागातल्या लोक दीड लाख शेतकऱ्यांना जवळजवळ तीनशे कोटी रुपये या सरकारने देण्याचे मान्य केलं. कॅबिनेटमध्ये निर्णय झाला आणि परवा रत्नागिरीमध्ये माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रभाई फडणवीस आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण तसेच पलीकडच्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत हे सगळे उपस्थित असताना फडणवीस साहेबांनी त्याचं जाहीर केलं आणि तीनशे कोटीपर्यंत शेतकऱ्यांना हा तातडीची मदत म्हणून एक दिलासा रक्कम म्हणून अनुदान, जेव्हा भावांतर होईल, जेव्हा काही हमी भाव मिळेल, ज्या काही लॉंग टर्ममधल्या गोष्टी आहेत तेव्हा मिळतील त्या मिळतील, त्याच्यासाठी प्रयत्न लोक करतील, पण तातडीचा दिलासा म्हणून आपण सरकारकडनं तीनशे कोटी रुपये या शेतकरी जे काजूबी शेतकरी आहेत त्यांच्यासाठी मिळवण्यासाठी माझं सरकार, माझे सगळे सहकारी यशस्वी झाले आणि शेतकऱ्यांपर्यंत पुढील दोन महिन्यामध्ये पणन आणि सहकार खात्याच्या माध्यमातून ॲग्रिकल्चर आणि या सगळ्याच खात्यांच्या एकूण सहकार्याने ते पोचतील दोन महिन्यामध्ये असा आम्हाला विश्वास आहे. त्याचा जी आर पण सगळे लवकरच आपल्यापर्यंत पोचतील. तर अशा या सगळ्या गोष्टी आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोचवाव्या एवढ्यासाठी आम्ही तुमच्याकडे आलो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनेल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुल तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
विकासात तंटा निर्माण करणारा खासदार नकोय, प्रकल्प आणणारा खासदार हवाय. दहा वर्षांपूर्वी विनायक राऊतांची शिफारस केली याचा आज पश्चाताप होतोय, असं मत प्रमोद जठार यांनी व्यक्त केलंय.
माझं म्हणणं आहे, यांचा प्रश्न बरोबर आहे. ज्या वेळेला आमचे विनायक राऊत साहेब आमच्या बरोबर होते, आम्हीच निवडून, मीच दीडशे दोनशे सभा मी घेतल्या. एवढंच कशाला, पुढचं सांगू तुम्हाला, दोन हजार चौदाला लोकसभेमध्ये प्रमोद जठारने शिवसेनेकडनं निवडणूक लढवावी, खासदार व्हावं म्हणून विनायक राऊत साहेब मलाच घेऊन उद्धव ठाकरेंकडे गेले. मीच त्यांना सांगितलं, साहेब पार्टी बदलणं चांगलं नाही, मी महायुतीमध्येच आहे, विनायक राऊत पण युतीमधलेच आहे, तुम्ही तुमचे चांगली मंडळी आहेत त्यांना द्या. आणि म्हणजे त्यांच्या नावाची शिफारसच प्रमोद जठारने केली. म्हणजे तू हा तू जर एकच सांगितलं, मी चार सांगतो. त्यांना उमेद निवडून उमेदवारी त्यांची शिफारस करण्यापासून त्यांना निवडून आणण्यापर्यंत सगळं काम आम्ही केलं. परंतु दहा वर्षामध्ये आमच्या लक्षात आलं की हे जे आमचे उमेदवार आहेत राजकीय कुरघोड्यामुळे त्याने आपल्या अनेक संदर्भ बदलले. उदाहरणार्थ स्वातंत्र्यवीर सावरकरांना शिव्या देणारे, त्यांच्याबद्दल वाईट बोलणाऱ्या काँग्रेसच्या सोबत, त्यांच्या नेत्यांसोबत त्यांनी युती केली, ते जाऊन बसले. काल शिवाजी पार्कवरती काय झालं, राहुल गांधी सावरकरांना जे वाईट बोलतात, आज माझं तुमच्या माध्यमातून जाहीर रोकडा सवाल आहे विनायक राऊतांना की ज्या तुम्ही काँग्रेसच्या राहुल गांधींच्या त्या मताशी सहमत आहात का? त्यांच्या मांडीला मांडीला लावून बसता. काल तुम्ही भाषणामध्ये उद्धव ठाकरेंनी हिंदू या शब्दाला हिंदू काय काय म्हणतात ते, ते म्हणायचे बंधू आणि भगिनीनो, हिंदू हिंदू बांधव आणि
नाही, बंधू आणि
हिंदू हिंदू माझ्या माझ्या हिंदू बांधवांनो.
का टाळलं तमाम तमाम हिंदू भगिनींनी बांधवांनो, का हिंदू टाळलं?
माझ्या तमाम हिंदू बांधव.
म्हणजे हळूहळू जे बाळासाहेबांनी कमावलं ते उद्धव ठाकरेंनी काँग्रेसच्या नादाने कमावलं. आता अशा लोकांच्या आमच्यापासून काडीमोड झाल्यामुळे गेले पाच वर्ष या भागाच्या विकासामध्ये खीळ पडली, जी लोकसभेचा खासदार म्हणून लिंक असायला पाहिजे. आता हे खासदार जे निवडून आलेले आहेत ते सातत्याने विकासामध्ये तंटा निर्माण करतायत. आम्हाला तंटा निर्माण करणारा खासदार नको, तर या लोकसभेचा खासदार पन्नास लाख कोटीचा बजेट असलेल्या केंद्रातला प्रकल्प आणि पैसे आणणारा हवा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद LIVEचं यूट्यूब चॅनल.
अनंत टी दे रिफ्रेश हमी. कोकणात बेरोजगारी वाढली असून युवकांना गोव्यात जावं लागतंय. या पापाचे धनी विनायक राऊत आहेत असा आरोप प्रमोद जठार यांनी केलाय. रिफायनरी सिवलला विरोध करणारे खासदार राऊत होते, तर कोकणात रिफायनरी नको म्हणणाऱ्या उद्धव ठाकरेंना अंबानीच्या जामनगरमधील रिफायनरीत प्रदूषण दिसलं नाही का, असा सवाल त्यांनी केलाय.
आता हे जे बेरोजगारी वाढलेली आहे ना, ऐकतो का मला, बेरोजगारी वाढलेली आहे, तरुण तरुणी इकडून मायग्रेट होतात, ऐकलं का, गोव्यात जातात, बाळा ऐकतो का, गोव्यात जातात तरुण तरुणी, बेरोजगार झाले आहेत, मायग्रेट होतात. ह्या सगळ्या पापाचा धनी आहे ना विनायक राऊत आहे. का सांगतो मी, आम्ही एवढा मोठा प्रकल्प आणला रिफायनरी, दोन लाख तीन लाख कोटी, दोन लाख पोरांना रोजगार. आणखीन तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मुद्दाम लिहा, रिफायनरी आमच्याकडे आली सरकारी तर ती नको, आणि जामनगरला रिलायन्सने आणली, त्याच्या पोराच्या लग्नात त्या ठिकाणी उद्धव ठाकरे सहकुटुंब गेले, एन्जॉय केलं. म्हणजे रिलायन्सचा अंबानी श्रीमंत झाला त्या रिफायनरीवर चालतो, माझी स्टेटमेंट आहे, मुद्दाम लिहा. पण कोकणात येऊन गरीब लोकांना नोकरी दिलेली रिफायनरी चालत नाही. अंबानीचं जामनगरच्या रिफायनरीत परवा लग्न झालं, बाळराजे गेले, मालक गेले, म्हणजे कोण, आदित्य ठाकरे गेले, रश्मिताई गेल्या, जाण्यात आमचा आलेला नाही. त्याच रिफायनरीमध्ये ते साम्राज्य बघायला, त्याच्या मुलाचं काय म्हणतात प्री वेडिंग साजरं करायला तुम्ही लोक गेला, तिथे प्रदूषण नव्हतं का हो? विनायक राऊतांना माझा विषय प्रश्न आहे, त्यांना तर हार्टचा प्रॉब्लेम आहे बिचाऱ्यांना, तिथे प्रदूषण नव्हतं. म्हणजे जामनगरला तेच क्रूड देणारा सुद्धा तोच देश सौदी अरेबिया, देणारे सुद्धा आरामको. बघा लोंढे पाटील व्यवस्थित लिहा, माझी तुम्हाला विनंती आहे. क्रूड ऑइल देणारा पण तोच देश, समुद्र पण तोच, पोर्ट पण समोरचेच, एक जामनगर आणि एक रत्नागिरी. तिथे दिलं त्यानेच तो श्रीमंत झालेला अंबानी चालतो. पण तेच जर राजापूरला आला आणि सिंधुदुर्ग रत्नागिरीतली आमची पोरं बाळं जी ह्या इथली रोजगार देऊन श्रीमंत झाली तर विनायक राऊताच्या का पोटात दुखते? हा माझा रोकडा सवाल त्यांना विचारा.
म्हणजे तुमच्या
म्हणजे हे जे आज तुझे गोव्यात जाणारे लोंढे पाटील, गोव्यात जाणारे सगळी मुलं पंचवीस पंचवीस हजार इंजिनियर्स लागले असते, तीनशे कोटी रुपयाचं महिन्याचं वेज बिल, तुम्ही मला मी बोलतोय माझा सिरियस तुमच्या लक्षात येतो, तीनशे कोटी रुपये वेज बिल होतं, पगाराचं बिल.
गेल्या काही साहेब ऐका तरी.
आज हे हे सगळ्या पोरांना मिळालं असतं, प्रश्न सुटला असता ना.
हा साहेब गेल्या.
ही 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 निवडणुकीची वेळ आहे. उठा उठा पहाट झाली, मोती स्नानाची वेळ झाली, कारण का दिवाळी येते. आता लोकसभेचा खासदार निवडायची वेळ झाली, तो चांगला असावा, तो तंटामुक्ती करणारा असावा, तो प्रकल्प आणणारा असावा, असा प्रकारच्या झगडे लावणारा आणि प्रकल्प पळवून लावणारा नसावा, अशी पार्टीची वेळ झाली. म्हणून आम्ही सांगतोय की आता त्याला बदला, खासदार बदला, नशीब बदलेल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद LIVEचं युट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत Tizer, go royal with Oxford. अवैध दारूसह खारेपाटण चेकपोस्टवर अठ्ठावीस लाखांचा मुद्देमाल जप्त. निलेश राणेंचा वाढदिवस, किरण सामंतांची हजेरी आणि नारायण राणेंचे आशीर्वाद. आणि सिंधुदुर्ग रत्नागिरी नारायण राणेंचा गट, प्रमोद जठारांचा पुनरुच्चार. हेडलाईन्सचे प्रायोजक होते Tizer, go royal with Oxford. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद live. धन्यवाद.